जशी आपण आपल्या शरीराची आपली सगळ्यांची वस ठेवतो, तशी ह्या काळ्या आईची बघा आपल्याला बी अशी वस ठेवायला लागते. संपूर्ण गबाळ बिबाळ काढून तिला अगदी निर्मळ ठेवायला लागतं. त्या काळ्या आईला आपण निर्मळ ठेवली, व्यवस्थित खतपीत घातलं तर ती आपलं पोट भरू शकते व तिच्यात बी अगदी चांगल्या प्रकारचं पीक येऊ येऊ शकतं. आणि चांगल्या प्रकारचं पीक येऊन बी ती अगदी आपलं मनापासनं पोट भरते. उपाशी तर ठेवणार नाही ना ही काळी आई. मग खरंच सांगा शेतकरी मित्रांनो, ही काळी आई आपल्याला खरंच उपाशी ठेवीन का? तिची जर निगा राखली आपण तर कधीच ही काळी आई शेतकऱ्याला उपाशी ठेवणार नाही आहे. थोडं तरी ती देतेच बघा. म्हणजे आपली ही काळी आई आपलं तर आपलं पोट भरती आणि अख्ख्या विश्वाचं सुद्धा पोट भरती. बरोबर आहे ना? तुम्हीच सांगा हे शेतकरी मित्रांनो.